आज आपण खूपच फेमस चाटचा प्रकार पाहणार आहोत. मुलांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सर्वांचीच आवडती झटपट 4 ते 5 मिनिटात तयार होणारी मुंबई स्टाईल चटपटीत व चटकदार अशी ही रेसिपी. माझी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार, मी राजश्री आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Rajashrees Recipe या माझ्या चॅनलवर. तर आजची आपली रेसिपी आहे मुंबई स्टाईल चटपटीत sevpuri. तर आपला शेवपुरीचा गाळा तयार आहे. इथे मी शेवपुरीसाठी पापड्या, उकळलेले बटाटे, तिखट हिरवी चटणी, Nylon sev, भाजलेले शेंगदाणे, बारीक चिरलेला कांदा, चटकदार लसूण चटणी, चाट मसाला, लिंबू, बारीक चिरलेली कोथिंबीर, आंबट गोड चिंचेची चटणी, बारीक चिरलेला टोमॅटो व तिखट चणा डाळ घेतलेली आहे. सर्वप्रथम आपण 2 बटाटे कुस्करून घेणार आहोत. त्यात बारीक चिरलेला कांदा घालून चवीनुसार मीठ घालूया, मिक्स करून घेऊया. कांदा बटाट्याचे मिश्रण तयार आहे. आता एका प्लेटमध्ये पापड्या लावूया, त्यावर कांदा बटाट्याचं मिश्रण लावून घेऊया. पापड्यांची रेसिपी मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर टाकलेली आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते, तुम्ही ती पाहू शकता. आता यावर आपण थोडा थोडा बारीक चिरलेला टोमॅटो टाकूया. यावर तिखट हिरवी चटणी, सोबतच लाल लसूण चटणी, व आंबट गोड चिंचेची चटणी. तुमच्या आवडीनुसार तुम्ही या चटण्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. या तीनही चटण्यांचे रेसिपीही मी चॅनलवर ऑलरेडी टाकलेली आहे, त्याचीही लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते. आता आपण यावर भरपूर अशी शेव घालूया, Nylon sev. तुम्ही बघू शकता आपली रेसिपी किती छान दिसते. यावर तिखट चणा डाळ, भाजलेले शेंगदाणे, भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर, चाट मसाला व लिंबाचा रस. तर मग आपली मुंबई स्टाईल चटकदार sevpuri तयार आहे. बघा किती अप्रतिम दिसते. घरच्या घरी 5 मिनिटाच्या आत झटपट आपली चाट तयार होते. तुम्ही अगदी मी सांगितल्याप्रमाणे ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि ती कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि अशाच सोप्या सोप्या झटपट व अप्रतिम रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया अशाच छानशा सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.